हां बच्चू बोलतो हां हा नाही आता आज कलेक्टर आले होते कलेक्टर आणि एस पी आले होते पालक पालकमंत्र्यांशी बोलणं झालं ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही मागे घेत नाही निर्णय पाहिजे निर्णय बरेच करायचा मागे नाही हॅलो बावनपुढे पालकमंत्री म्हणजे तर पालकमंत्री बावनपुडी बावनपुळे हा माहित हॅलो मी टींग ते मुख्यमंत्र्यांसोबत लावतो म्हणत होते

आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतली आहे आणि नंतर लगेचच पवारसाहेबांना काय झालं पवारसाहेबांनी काय पवार पवारसाहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल आमच्या सदिच्छासोबत सोबत आहे असं त्यांनी सांगितलं आणि कलेक्टरांनी बावनकुळे बै बोलणं करून घेतलं पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले तुम्ही ऑपोशन सोडवा आम्ही बैठक लावू मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना त्या बैठकीवर काही ओपोषण सोडणार नाही निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही हटणार नाही पवारसाहेब असं येणार आहे कसा असणार आहे मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे त्यांचे एक माजी आमदार फोन आला गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा